नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा हा माल कसा आहे, कसला माल आहे बघा, ऐका, जबरदस्त है. हे बघा, खूप छान माल आहे. प्रत्येक झाडाला चांगला माल लागेल बघा. कसा वाटतोय माल? मिरक मिरक मोसंबी छान माल आहे. शेतकऱ्यांनी खूप मेहनत घेतली आहे मालासाठी. बघा, मंगू नाही, काय नाही, काय नाही, माल म्हणजे माल बनवलेला आहे शेतकऱ्यांनी. खूप फवारण्या घेतल्या, खर्च केला. हे बघा, हे बघा, ऐका कसा वाटला माल. मालाला क्वालिटी आहे, परत चमक आहे, चकाकी आहे. आणि मार्केटमध्ये अशा मालाचेच शेतकरी मित्रांनो अशामध्ये दोन पैसे चार पैसे शिल्लक येतात. क्वालिटीवर क्वांटिटी काय असतं, यंदाच्या सीझनमध्ये वातावरण थोडं खराब असल्यामुळे, वातावरण खराब झाल्यामुळे खूप काही जास्त बगीचांना मंगूचं प्रमाण आलं. हे मंगूचं प्रमाण शेतकरी मित्रांनो ह्या वातावरणामुळं वातावरणामुळं पण त्याला फवारण्या वगैरे घेतल्या शेतकऱ्यांनी, खूप मेहनत घेतली. जबरदस्त माल तर क्वालिटी आहे आणि अशा मालाला मार्केटमध्ये नक्कीच दोन पैसे शिल्लक येतात. आहे का? हे बघा, क्वालिटीवर क्वांटिटी आणि झाडाला आवक ही खूप आहे. मॅक्सिमम मिनिमम या झाडाला एक क्विंटल माल भेट भरल, एक क्विंटल कंप्लीट. असे शेतकऱ्याचे हे पाचशे झाड आहे बघा. एक क्विंटल नव्वद किलो असा माल ह्या झाडाला बसू शकतो. बघा आवक कशी, पुन्हा साईज बी काय साईज आहे, चमक आहे. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ टाकू आपण बनवून टाकत आहे यूट्यूबला. पण बऱ्याच दिवसांनी आपण काही यू यूट्यूबला व्हिडिओ वगैरे टाकत नव्हतो, कारण थोडंसं मध्ये काम चालू होतं दुसरं, त्यामुळे तसंच माझ्या तुम्ही चॅनलला स बनवून राहा, जेणेकरून तुम्हाला नवीन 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 अपडेट येत राहील. मालाला क्वालिटीवर क्वांटिटी. हे बघा, आजचा मोसंबीचा लाईव्ह बाजारभाव आहे शेतकरी मित्रांनो बारा हजार ते वीस हजार रुपये टन, पण क्वालिटीवर क्वांटिटी असं असला तर शंभर टक्के चांगले पैसे येतील अशा माल असला तर. आणि नक्कीच आम्हाला कळवा की आपल्याकडे वीस टन आहे, दहा टन आहे. व्हॉट्सअपला मला फोटो टाका, जेणेकरून आम्ही आपल्या मळ्यावर येऊन सनी आपला माल घेऊन जाऊ शकतो. आणि ह्याच्यासाठी सांगायचं शेतकरी मित्रांनो, मेहनत मेहनत केल्याने शेतकऱ्यांनी खूप मेहनत केली, ह्या शेतकऱ्याचे नक्कीच दोन पैसे चांगले होणार मार्केटमध्ये. बघा कसं वाटला हा बगीचा, छान बगीचा आहे बघा.
माल तर खूप सुंदर आहे, परत साईज आहे. किलोमध्ये चार दाणा, चार दाणाचा आहे, चार या पाच दाणा. किलोमध्ये चार पाच दाणा असल्यामुळे त्याचं मार्केट रेटही चांगलं आहे. आणि बगीचा बघितल्यानंतर बगीचातून बाहेर सुद्धा निघा वाटत नाही. हे बघा क्वालिटी. तर असं जर माल असेल तर नक्की शेतकरी मित्रांनी मला व्हॉट्सअपवर फोटो टाका. मी याच्यामध्ये माझा नंबर देत आहे तुम्हाला. नमस्कार शेतकरी मित्रांनो.